हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय तिसरा, श्लोक एक्केचाळीसावा. तस्मात् त्वमिर्दि नान्यादौ नियम्य भरतर्षभ पाप्मानं प्रजहिह्येनं ज्ञानविज्ञाननाशनम्. म्हणून हे भरतश्रेष्ठा अर्जुना, सुरुवातीला इंद्रियांचे संयम करून तू या पापरूप शत्रूचा नाश कर, कारण हा शत्रू ज्ञान आणि तत्वज्ञानाचा नाश करणारा आहे. इंद्रियाणि पराण्य हुरीन्द्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धियो बुद्धेः परतस्तु च. इंद्रिये हे श्रेष्ठ समजले जातात. इंद्रियांपेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे आणि बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ असा जो आत्मा आहे तो खरा सर्वश्रेष्ठ आहे. एवं बुद्धेः परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्मना जहि शत्रुं महाबाहो कामरूपं दुरासदम. म्हणून हे महाबाहो अर्जुना, बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ अशा आत्म्याला ओळखून मनाने आत्म्याला स्थिर कर. वासनारूप दुष्कर असलेल्या शत्रूचा नाश कर. अर्जुनाला कर्म न करण्याची इच्छा होत असते, पण श्रीकृष्ण त्याला कर्मयोगाचे महत्त्व समजावतात. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या स्वभावानुसार कर्म करणे आवश्यक आहे. निष्काम भावनेने म्हणजेच फळाची अपेक्षा न करता केलेले कर्म हे श्रेष्ठ आहे. त्यामुळे आत्मशुद्धी होते. ज्ञानीजनही समाजाच्या कल्याणासाठी कर्म करतात. इंद्रिय संयम, स्वधर्म पाळणे आणि वासनांचा नाश करणे आवश्यक आहे. काम हाच खरा शत्रू आहे, तो ज्ञानाचा नाश करतो. मन, बुद्धी आणि आत्म्याचे स्थान समजावून श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म करण्याचे आणि युद्धात उतरून आपले कर्तव्य पार पाडण्याचे आदेश देतात. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.